श्री गजानन विजय अध्याय आठवा प्रारंभ. श्री गणेशाय नमः. हे वासुदेव देवकी नंदना, हे गोप गोमाजी मनरंजना, हे दुष्ट दानव मर्दना, श्रीहरी पाव माते. तुझ्या प्राप्तीचे साधन कर्माधिकाचे अनुष्ठान पराभक्तीचे सेवन करणे आहे अपात्र. मी तुझी ज्ञानदात्री शास्त्रे सारी गीर्वाण भाषे भीतरी त्यांचे सांग करू हरी सेवन ते कवण्या रीती. गीर्वाणाचा नसे गंध त्यातून माझी मती मंद कमलातील मकरंद बेडुकाला मिळतो कसा अन्नदाने तुझी प्राप्ती. जरी करून घेऊ श्रीपती तरी धनाचा अभाव निश्चिती दारिद्र्य पदरी बांधले त्वा. <clears throat> जरी करू मी तीर्थयात्रा तरी सामर्थ्य नाही गात्रा तशातही अंधत्व आता आले आहे दृष्टी ते. ऐसा सर्व बाजूंनी मी हीन दीन चक्रपाणी दारिद्र्याचे मनीच्या मनी जाती जिरोन मनोरथ. हे व्यवहारिक दृष्ट्या खरे जरी परी तुझी कृपा झाल्यावरी स्वानंदाच्या सागरी पोहत राहे अहोरात्र. तुझ्या कृपेचे महिमान आगळे आहे सर्वाहून. घनाच्या पाण्या लागून दाम देण्याची गरज नसे मेघांनी आणिल्या मनात. तळी विहिरी भरतात निव्वळ खडकास फुटतात पाट पाण्याचे पांडुरंगा. ऐशा त्या तव कृपेचा दास गुण हा भुकेला असाचा. घास एखादा तरी त्याचा घाल माझ्या मुखात तेणे मी तृप्त होईन अवघ्या सुखाते पावेन. अमृताचा लाभता कण रोग सारे दूर होती. असो मागील अध्यायी देशमुख पाटला ठाई मुक्कामाते दुफळी बाई येऊन बैसली ही ऐकिली. जेथ जेथ ही नांदे दुफळी तेथ तेथ ही करी होळी अवघ्या सुखाची रांगोळी. हिच्या पायी होतसे क्षयरोग तो शरीराला वा दुफाळी रोग समाजाला नेतसे यमसदनाला प्रयत्न पडतील उळे तेथे. असो तळ्याची या काठावर देशमुखाचा एक महार करू लागला चरचर या खंडू पाटला पुढे. पाटील गावीचा अधिकारी पाटील गावीची पंढरी काही कामावरून खरी कुरबुर झाली उभयतात. तो असे मर्या महार देशमुखाचा ज्याला जोर तो बोलला उणे उत्तर खंडू पाटला कारणे. पाटील वदला त्यावरी तुझी रीत ही नाही बरी गरिबाने पायरी आपली कधी ओलांडू नये. उणी उत्तरे बोलण्याचा अधिकार आहे देशमुखाचा तुझ्यासारख्या नकट्याचा नाही हे जाण मनी. तरी महार ऐकेना करू लागला चेष्टा नाना. त्याच्या ऐकोनी भाषणा पाटील खवळला मानसी. बाचाबाचीचे कारण होते अति क्षुल्लक जाण कागद ठाण्या लागून पाठवणे होते पाटलाला. तो टप्पा न्यावयासी सांगितले होते महारासी की तू असाच जा अकोल्यासी तहशिलीत टप्पा द्याया हा. ते ऐकोनी वदला महार मी न हा टप्पा नेणार देशमुखाच्या आश्रितावर तुमचा डोळा हमेशा काही असो आज दिनी मी टप्पा न जाय घेवोनी तुझ्या हुकुमा लागोनी बोंबा शिंग्याच्या समजतो मी. ऐसे वदनी बोलला हाव भावी तैसा केला. मूठ वळवूनी हात नेला त्याने आपुल्या मुखापुढे. ती त्याची पाहुनी कृती खंडू पाटील कोपला चित्ती. भरीव वेळूची काठी होती पाटलाच्या हातात त्याच काठीचा केला प्रहार महाराची हातावर. पाटील मूळचा जोरदार त्याने रागे केला प्रहार हा. त्या प्रहारे करुनी हात गेला मोडूनी महार बेशुद्ध होऊनी पडता झाला भूमीवर. पाटील दुसऱ्या महाराला गेले टप्पा द्यावयाला. तो इकडे वृत्तांत कैसा झाला तो आता सांगतो. तो महार त्याच्या आप्तांनी नेला उचलून देशमुख सदनी.
मोडला हात हे पाहुनी देशमुख ते संतोषले. वा वा, छान गोष्ट झाली, आपणा कुरापत काढण्या भली. ही अनायासे संधी आली, ती उपयोगी न दवडणे. त्यांनी त्या महारासी तात्काळ नेले कचेरीसी, समजाविले अधिकाऱ्यासी. खोटे नाटे विबुध हो, कोठेही दोन पक्षात वाकडे आल्या यत्किंचित काट्याचेच होतात नायटे ते अवलोका. फिर्याद त्या महाराची पुस्तकात नोंदली साची. आज्ञा झाली अधिकाऱ्याची, पाटील पकडून आणावया. शेगावी झाली पुकार, उद्या आहे पडणार पाटलाच्या पदी थोर. बेडी करी हातकड्या ते खंडू पाटला समजले. धाबे त्यांचे दणाणले, तोंडचे पाणी पळाले, झाला अति चिंतातुर. ज्या शेगावी मी वाघापरी वागत होतो आजवरी, तेथेच का हा श्रीहरी प्रसंग आणिला बेडीचा. अब्रुदारास अपमान वाटे, मरणाहून मरण. बंधू गेले घाबरून, काही विचार सुचेना. खंडू हताश होऊन बसला. तो एक विचार सुचला त्याला, श्री गजानन महाराजाला साकडे हे घालावे. त्या साधूचे वाचून या संकटाचे निरसन करणार न कोणी आन राहिला या वऱ्हाडी. लौकिक यत्न करण्याला बंधू गेले अकोल्याला. खंडू पाटील नीट आला <clears throat> समर्थाकडे. रात्रीस येताच केला नमस्कार, शिरे ठेविले पायावर. महाराज आला कठीण प्रसंग कठीण फार प्रसंग तो माझ्यावरी. सरकारी कामानिमित्त मी एका महाराप्रत तळ्यापाशी ताडिले सत्य करातील काठीने. त्याचा ऐसा परिणाम झाला, काट्यांचा नायटा केला देशमुख मंडळींनी भला माझे अहित करण्यास. त्यानिमित्त कैद मला होण्याचा उद्या प्रसंग आला. समर्था, तुझ्या इज्जतीला तुझविण कोण रक्षील? उद्या येतील राजदूत मला येथून नेण्याप्रत. बेडी ठोकोनी पायात ऐसे आज ऐकिले. त्यापेक्षा गुरुवार गळा माझा येथे त्यापेक्षा गुरुवरा गळा माझा येथेची चिरा. ही घ्या तलवार, देतो करा, वेळ करू नका हो. अब्रुदारा कारण बेइज्जत हेच मरण. अपराध माझा त्यातून अति अल्पदयाळा. त्या अपराधरूपी खड्याचा हा डोंगर झाला साचा. अभिमान माझ्या अब्रूचा धरा समर्था. एकाळी जयद्रथाच्या वेळेला अग्निकाष्ठ भक्षण्याला होता अर्जुन तयार झाला केवळ आपल्या अब्रूस्तव. तेथे भगवंताने भली अब्रू त्याची रक्षण केली. प्रभुने वस्त्रे नेसवली द्रौपदीला सभेत. तेवी मम अब्रू ही पांचाळी देशमुख कौरवांनी आणिली नग्न करण्यासाठी बली. तिचे करा हो रक्षण. ऐसे वदून समर्थाला पाटील रडू लागला. आसवाचा तो चालला, पुत्र नेत्रा वाटे हो. घरची माणसे चिंतातूर आधीच झाली होती फार, नाही त्यांच्या शोकापार. तो सांगावा कोठेतरी. इकडे समर्थांनी भले दोन्ही हाती कवटाळिले. खंडू पाटला हृदय धरिले, त्यांचे सांत्वन करावया. अरे, काम करत्या पुरुषाप्रत ऐशी संकटे येतात. वरच्यावरी जाण सत्य, त्याची चिंता वाहू नको. स्वार्थदृष्टी बळावता ऐसेच होते तत्वता. खऱ्या नीतीची ही वार्ता अणुमात्र त्या कळत नसे. तुम्ही पाटील देशमुख दोघे जण एक जातीचे असून एकमेकांचे नुकसान स्वार्थे करू पाहता. मागे कौरव पांडवात स्वार्थेचा आला विपट सत्य. परी पांडवाचा पक्ष तेथ न्याय खरा होता की म्हणून पांडवा कारणे साहे केले भगवंताने. त्यासाठी सत्यासाठी मारणे भाग पडले कौरवांना. जा, भिवू नकोस तिळभर, बेडी न तुशी पडणार किती जरी केला जोर देशमुखाने आपला. तेच पुढे खरे झाले, पाटील निर्दोषी म्हणून सुटले. जे का संत मुखावाटे आले ते न खोटे होई कधी. पाटील मंडळी उत्तरोत्तर भजू लागली साचार. कोणा नाही आवडणारा अमृत ते सेवावया. पुढे खंडू पाटलाने करुण विनंती प्रेमाने नेले राहावया कारणे समर्थाला निजगृही. असता पाटील सदनात गजानन स्वामी समर्थ.
ब्राह्मण आले अवचित 10-5 तैलंगी. तैलंगी विद्वान असती कर्मठ वेदावरी प्रीती परिधनाचा लोभ चित्ती राही ज्यांच्या विशेष ते काही मिळेल म्हणून समर्थांकडे आले जाण. तै होते पांघरुण घेऊन समर्थ निजले. त्यांना जागे करण्याप्रत ब्राह्मण म्हणू लागले मंत्र जटेचे ते स्वरांसहित. अतिउच्च स्वराने मंत्र म्हणण्यात चूक झाली तीन त्यांनी दुरुस्त केली म्हणून आसनी उठून बसली. गजाननाची स्वारी पहा. आणि ऐसे वदले ब्राह्मणाला, तुम्ही कशासाठी वैदिक झाला हीनत्व वेदविद्येला आणून कार्य निरर्थक. हीन विद्या पोटाची मोक्षदात्री आहे साची. बाडोईस बांधल्या शालीची किंमत काही राखा हो. मी म्हणतो ऐसे म्हणा, खरे स्वर मनी आणा. उगीच भोळ्या भाविकांना सोंग आणून सांडू नका, सोंग आणून नाडू नका. जी रुचा ब्राह्मणांनी म्हणण्यास सुरू केली जाणी. तोच अध्याय समर्थांनी धडधड म्हणून दाखविला. चूक न कोठे म्हणण्यात शब्दोच्चार स्पष्ट सत्य वाटे. वसिष्ठ मूर्तिमंत वेद म्हणण्या बसला असे. तैलंगी ते ऐकून चकित झाले. अधोवदन बैसले. मुखवरी करणे आपुले भय मनी वाटले त्या. सूर्य उदय झाल्यावर त्यांच्या पुढे का होणार दीपांचा तो जय जयकार, त्यांची किंमत अंधारी. विप्र म्हणती आपुल्या मनी, हा पिसा कशाचा महाज्ञानी. चारी वेद याच्या वदनी नांदतात प्रत्यक्ष. हा विधाताच होय दुसरा शंका येथे नुरली जरा. हा असावा ब्राह्मण खरा जातीने की निसंशय. परमहंस दीक्षा याची वार्तान उरली बंधनाची कोणत्याही प्रकारची. हा जीवनमुक्त सिद्धयोगी काही पुण्य होते पदरी म्हणून मूर्ती पाहिली खरी. हा वामदेव याला दुसरी उपमान ती द्यावया. असो खंडू पाटलाकडून त्या ब्राह्मणा लागून देते झाले दयाघन रुपया रुपया दक्षिणा. ब्राह्मण संतुष्ट झाले, अन्य गावा निघून गेले. महाराजही कंटाळले उपाधीला गावच्या. श्रोते खऱ्या संताप्रत उपाधीना असे पटत. दांभिकाला मात्र भूषण होते तियेचे. गावाची ये उत्तरेला एक मळा सान्निध्याला. या मळ्यात भाजीपाला होत होता बहुवस. एक शिवाचे मंदिर तेथे होते साचार. लिंबतरूंची थंडगार छाया होती ते ठाई. हा कृष्णाजी पाटलाचा मळा होता मालकीचा. हा कृष्णाजी खंडूजीचा सगळ्यात शेवटला भाऊ असे. त्या मळ्यात महाराज आले. शिवालया सन्निध बसले. एक ओट्यावरी भले निंबतरूच्या छायेत. समर्थ म्हणाले कृष्णाजीसी, मी आलो तुझ्या मळ्यासी, काही दिवस राहावयासी या श्री शंकरा सन्निध. हा भोलेनाथ कर्पूरगौर नीलकंठ पार्वतीवर, हा राजराजेश्वर आहे अवघ्या देवांचा. तो तुझ्या मळ्यात रमला म्हणून मीही विचार केला येथे येण्याचा तो भला. दे सावली करुणा. ते वाक्य ऐकिले. सहा पत्रे आणविले. ओट्यावरी छप्पर केले कृष्णाजीने. तत्काळ समर्थांनी वास केला म्हणून मळा क्षेत्र झाला. राजा जाय जया स्थला तीच होते राजधानी. महाराजांच्या बरोबर होता पाटील भास्कर सेवा करण्या निरंतर. दुसरा तुकाराम कोकाट्या. खाण्यापिण्याची तरतूद सारी निजांगे कृष्णाजी पाटील करी. समर्थ ते जेवल्यावरी तो प्रसाद घेत असे. असो गजानन असता मळ्यात गोष्ट घडली अद्भुत. येते झाले फिरत फिरत 10-20 गोसावी ते ते येते झाले फिरत फिरत 10-20 गोसावी ते ठाया. समर्थांचा बोलबाला त्यांनी आधीच होता ऐकिला म्हणून त्यांनी तळ दिला.
येऊन या मळ्यामध्ये गोसावी म्हणती पाटलासी, आम्ही आहो तीर्थवासी, जातो रामेश्वरासी भागीरथीला घेऊन गंगोत्री जमनोत्री केदार हिंगलाज गिरनार डाकोर ऐशी क्षेत्रे अपार पाहिली पायी फिरुनी. ब्रह्मगिरी गोसाव्याचे आम्ही शिष्य आहो साचे, महाराजही आमुचे आहेत सांप्रत बरोबर. हे महासाधू ब्रह्मगिरी ज्यांचा बंदा गुलाम हरी, ती मूर्ती आली घरी तुझ्या पूर्वभाग्याने. शिरापुरीचे आयाचित आम्हा द्यावे तुम्ही त्वरित, लगे जो ओढण्याप्रत गांजा तोही पुरवावा. 3 दिवस येथे राहून चौथे दिवशी येथून जाऊ. 3 दिवस येथे राहू, चौथे दिवशी येथून जाऊ. पाटील नका कष्टी होऊ, साधून घ्या ही पर्वणी. तुम्ही पोशिला मळ्यात वेडापिसा नंगाधूत, मग आम्हा देणे आयचित मागे पुढे का पाहता? गाढवासी पोशिती गाईस लाथा मारिती, ते का म्हणावे सन्मती? पहा विचार करून आम्ही गोसावी वैराग्य भरित, जाणतो अवघा वेदांत. मर्जी असल्या मळ्यात या पोथी ऐकावया. कृष्णाजी म्हणे त्यावरी उद्या घालीन शिरापुरी, आज आहेत भाकरी त्याच जाव्या घेऊन. जितुका गांजा ओढला तितुका तेथेच मिळेल. तेथे चालता बोलता कंठनीळ बसला आहे पत्र्यामध्ये. 2 प्रहराची वेळा खरी, घेतल्या चूण भाकरी. मळ्यात येऊनी विहिरीवरी बसले गोसावी भोजना. समर्थांच्या समोरी एक छपरा भीतरी गोसाव्यांनी लाविली खरी आपली कडासने. त्यांचा जो होता महंत ब्रह्मगिरी नामे सत्य, तो भगवद गीतेप्रत वाचू लागला अस्तमानी. गोसावी श्रवणा बैसले. गावातूनही काही आले पोथी ऐकावया भले. त्या ब्रह्मगिरी गोसाव्याची नयनम छिंदंती हा श्लोक निरूपणाचा होता देख. ब्रह्मगिरी पक्का दांभिक, स्वानुभवाचा लेश नसे. निरूपण त्याचे ऐकले गावकऱ्यास नाही पटले, ते आपसात बोलू लागले हा नुसता शब्दच्छल. सारे पोथी ऐकल्यावरी येऊन बैसले पत्र्याभितरी. गजाननाच्या समोरी संत दर्शन घ्यावया लोक म्हणती छपराला निरूपणाचा भाग झाला. येथे पत्र्यास बैसला स्वानुभवाचा पुरुष हा. तेथे ऐकला इतिहास, येथे पाहिला प्रत्यक्ष पुरुष. या भाषणे गोसाव्यास राग आला काहीसा. अवघे गोसावी गांजा प्याया बसले होते घेऊन या त्या पत्र्याची ठाया. चालली चिलीम गांजाची पत्र्यात पलंगाच्या वरी बसली होती समर्थ स्वारी. चिलीम भरून वरच्यावरी प्याया देई भास्करा. त्या चिलिमीच्या विस्तवाची ठिणगी पडली, ठिणगी पलंगी पडली साची. ती पडताना कोणाची दृष्टी न गेली तिच्यावर. काही वेळ गेल्यावर निघू लागला धूर. पलंग पेटला अखेर एकदम चहूबाजूंनी. तो प्रकार पाहता भास्कर बोले सद्गुरुनाथा, पलंग सोडा शीघ्र आता या खाली उतरून. लाकडे ही पलंगाची आहेत की सागाची, ती न आता विझायची पाण्या वाचून दयाळा. तै समर्थ बोलले वाचे, भास्करा अग्नी विझवण्याचे कारण नाही तुला साचे. जल मुळीच आणू नको. अहो महाराज ब्रह्मगिरी, या पैसा पलंगावरी तुम्हा आहे अवगत खरी. भगवद्गीता साकल्पे त्याच्या परीक्षेची वेळ आणिली हरीने तत्काळ. ब्रह्मान जाळी अनळ याचा प्रत्यय दाखवा. नैनम छिंदंती श्लोकावर व्याख्यान केले एक प्रहर. आता का मानिता दर या पलंगी बसण्याचा? जा जा भास्करा लवकरी ब्रह्मगिरीला करी धरी आणून बसावी अत्यादरी या जळत्या पलंगास. ऐशी आज्ञा होता क्षणी भास्कर गेला धावनी ब्रह्मगिरीच्या सव्य पाणी धरिला त्याने निजकरे. भास्कराचे शरीर धिप्पाड सशक्त पिळदार, तो गोसावी त्याच्या समोर शोभू लागला घुंगुरडे. पलंगच पेटला चौफेर, ज्वाळा निघू लागल्या थोर. परी महाराज आसनी स्थिर, हलले मुळी न इतकेही. श्री प्रल्हाद कयाधुसुत उभा केला अग्नित. हे लिहिले पुराणात श्री व्यासांनी भगवती. त्या लिहिल्या गोष्टींचे प्रत्यंतर दाविले साचे. दाविले साचे मळ्या माझी कृष्णाजीचे. श्री गजानन साधूंनी ब्रह्मगिरी म्हणे भास्कराशी, मला नन्या पलंगापाशी महाराजांच्या अधिकाराशी मी नाही जाणितले. ते न मानी भास्कर ओढिता आणिला फरफर उभा केला समोर आपल्या सद्गुरुरायांच्या नयनम दहती पावक. हे खरे करुण दावा वाक्य. ऐसे बोलता महाराज देख गोसावी परम घाबरला. गोसावी म्हणे भीत भीत मी पोट भरे आहे संत शिरापुरी खाण्याप्रत मी झालो गोसावी. माझ्या अपराधाची क्षमा साच करी शांतिधामा केला खटाटोप रिकामा गीताशास्त्र शिकण्याचा. तुला पिसा मी म्हणालो आता पस्तावा पावलो. मी दाती तृण धरून आलो शरण तुला अभय दे. शेगावाच्या जनांनी केली समर्था विनवणी. आपणा अग्निपासून भय नाही हे खरे. तरी महाराज आमच्याकरिता खाली यावे लवकर. आता अशा स्थितीत पाहता तुम्हा आम्हा धडकी भरे. म्हणून आमच्यासाठी उतरा खाली ज्ञानजेठी. गोसावी झाला हिंपुटी तो न काही बोलला. लोकविनंतीस द्यायामान खाली उतरले गजानन. तो पलंग पडला कोसळून एक पळही न लागले त्या अवघाच होता जळाला. जो भाग शेष उरला तो लोकांनी विझवला. साक्ष दावण्या इतरांसी. ब्रह्मगिरी पायी लागला निरभिमान अवघा झाला. स्पर्श होता गंगाजला मल कोठुनी राही तेथ. मग मध्यरात्रीच्या समयाला ब्रह्मगिरीस बोध केला. आजपासून चेष्टेला तू या सोडून देई रे. ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी. अनुभवाविण न सांगावी गोष्ट कोणा निरर्थक. नुसते शब्द पांडित्य माजले जगी अतोनात. तेणेच आहे झाला घात आपुल्या या संस्कृतीचा. गोसावी मच्छिंद्र जालंधर गोरख गहिनी साचार ज्ञानेश्वरांचा अधिकार किती म्हणून सांगावा. स्वानुभावाचे झाले यती श्री शंकराचार्य निश्चिती. प्रपंची राहून ब्रह्मस्थिती अनुभविली एकनाथांनी. स्वामी समर्थ ब्रह्मचारी हेही ब्रह्मसाक्षात्कारी होऊन गेले भूमीवरी. यांची चरित्रे आणि मना उगीच खाया शिरापुरी भटकू नको भूमीवरी. सारण तया माझारी ये तुलेही गवसणार. ऐसा बोध ऐकिला ब्रह्मगिरी विरक्त झाला. प्रातःकाळीच उठून गेला. कोणा न भेटता शिष्यांसह ही गोष्ट दुसऱ्या दिवशी कळली अवघ्या गावासी. जो तो आला पाहावयासी मळ्यात जळलेल्या पलंगाते. हा दास गणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. तारो भाविका भावाब्धीत हेची इच्छी दासगणू. शुभं भवतु. श्रीहरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य अष्टमोऽध्यायः समाप्तः.